Kavi Pravi show YouTube channel मनपूर्वक स्वागत. चर्चेतला सगळ्यात मोठा महामार्ग कोणता आहे? मोठा महामार्ग सध्या समृद्धी महामार्ग. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग असं ज्याचं आपण मोठ्या अभिमानाने नामकरण केलं आहे, तोच हा महामार्ग नागपूर टू मुंबई. आता पहा, अनेक जिल्ह्यातून जाणारा हा समृद्धी महामार्ग, जो एकतर जेव्हापासून हा महामार्ग तयार करायचा ठरलं तेव्हापासूनच हा समृद्धी महामार्ग भयंकर चर्चेचा विषय. आणि त्यातून मग जेव्हा या महामार्गावर मध्यंतरी बरेच अपघात झाले, त्यामुळं तर तो अजून चर्चेत आला. मग त्या अपघाताची अनेक वेळा अनेक प्रकारे ॲनालिसिस करून अनेक कारणं सांगितली गेली. या सगळ्या ॲनालिसिसचा भाग म्हणजे ड्रायव्हर लोकांनी सांगितलं, या क्षेत्रातल्या एक्सपर्ट लोकांनी सांगितलं की गाडीचे टायर जर जुने असतील तर ते टायर बर्स्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही सायकोलॉजिस्टनी सांगितलं की संपूर्ण इतक्या मोठ्या महामार्गावर एकच ड्रायव्हर जेव्हा कार चालवतो किंवा कोणतंही वाहन चालवतो तेव्हा या सरळ रस्त्यांवरती तो काहीसा हिप्नोटाईज होऊ शकतो आणि मग त्यातच त्याला थोडीशी ग्लानी आल्यासारखं वाटणं, डुलकी आल्यासारखं वाटणं आणि कंटाळल्यासारखं त्या ड्रायव्हिंगच्या पूर्ण पिरियडमध्ये त्याला वाटत राहणं आणि यामधूनच थोडंसं दुर्लक्ष होऊन वाहनावरचा ताबा जाणं हे सुद्धा एक कारण असू शकतं. नागपूरपासून सुरू होऊन मुंबईपर्यंत जाणारा हा एक विशाल महामार्ग आणि अर्थातच मोठी प्रगतीची दालनं सर्व जनतेसाठी खुली करणारा असाच हा महामार्ग. गेले दोन तीन दिवस हा महामार्ग पुन्हा एकदा चर्चेत आला आहे, तो एका व्हायरल व्हिडिओमुळं. जेव्हा व्हिडिओ बनवून आपण ते पब्लिकसाठी टाकतो आणि त्याची जर आपण पूर्णपणे शहानिशा केलेली नसेल तर मग त्याचा विपरीत परिणाम जनतेच्या मानसिकतेवर नक्की होऊ शकतो, मग तो कोणताही विषय असेना. तर झालंय काय की नागपूरहून निघणारा हा महामार्ग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग, सातशे एक किलोमीटर अंतर, म्हणजे ज्या ठिकाणी नागपूर ते मुंबई अठरा तास लागायचे त्या ठिकाणी हा प्रवास फक्त आठ ते नऊ तासात तुम्हाला करता येतो. म्हणजेच तुमच्या वेळेची आणि इंधनाची प्रचंड मोठ्या प्रमाणात बचत होते. त्यामुळं प्रशासनाचे आपण नक्कीच लाख लाख अभिनंदन करू. M S R D C and all the contractors involved in such type of huge highway. त्यामुळं सर्वांचं आधी मी माझ्या चॅनलतर्फे लाख लाख अभिनंदन करतो आणि मग नंतर आपण या मूळ विषयाकडं पण येऊ. तो व्हिडिओ व्हायरल केला, ठीक आहे, त्या ड्रायव्हरचा त्रागा होणं सहज स्वाभाविक गोष्ट आहे, पण ते का घडलं, एम एस आर डी सीनी नंतर काय क्लॅरिफिकेशन दिलं आहे, या सगळ्या गोष्टी आता आपण या व्हिडिओतनं पाहणार आहोत. आणि मग नक्की काय काळजी घ्यायची, जर आपल्या हातून असा काही समाजामध्ये सावळा गोंधळ निर्माण होत असेल तर मग आपण किती काळजीपूर्वक पावलं टाकली पाहिजेत याचं पण थोडंसं भान सांगणारा हा एक माझा छोटासा प्रयत्न. नागपूरहून सुरू होऊन वर्धा, वाशिम, त्यानंतर मग औरंगाबाद, नाशिक, अहमदनगर, मध्ये जालना अशा जिल्ह्यांमधून निघून ठाणे जिल्ह्यापर्यंत जाणारा आणि आत्ता शेवटचा पण पॅच जो काही राहिला होता एक पन्नास ते सत्तर किलोमीटरचा, तो सुद्धा आता ओपन झाला आहे. आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून तुमचा वेळ वाचला आहे, इंधन वाचलं आहे आणि बांधा, टोल घ्या, हस्तांतरित करा या तत्वावर हे रस्ते बांधले जातात. आणि अर्थातच या स्कीममुळंच लवकर लवकर कामं पूर्ण होऊन आपल्याला, समाजाला, जनतेला त्याचा उपयोग करून त्याचा फायदा घेता येतो. आता या एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून या टोलमध्ये एकोणीस टक्के वाढ झाली. आता ही वाढ महागाईच्या दराच्या प्रमाणे आणि कॉन्ट्रॅक्टरचं समजा काही गणित चुकलेलं असेल तर ते प्रशासनाबरोबर योग्य त्या मीटिंग घेतल्या जातात आणि दर तीन वर्षांनी या टोलचे रेट ठरवले जातात. आता दोन हजार अठ्ठावीसपर्यंत म्हणजे एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीसपर्यंत एकोणीस टक्के वाढ देऊन आता इथे टोल लागू झालेला आहे.
साहजिक आहे, प्रत्येक व्यक्तीची एक मानसिकता असते की आम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात टोल देतो, आम्ही वेळ वाचतो म्हणून आम्ही या रस्त्याने येणार, आमचं इंधन वाचतं म्हणून आम्ही या रस्त्याने येणार. मुख्य म्हणजे वेळेची जी बचत आहे त्यामुळं प्रवासाचा कमी झालेला कालावधी हा सिनियर सिटीजन्सला सुद्धा तो प्रवास जास्त कंटाळवाणा आहे असं वाटू देत नाहीत. या समृद्धी महामार्गावर जालनाहून निघालेला एक व्यक्ती पनवेलपर्यंत चाललेला होता. त्याने व्हिडिओ व्हायरल करून रस्त्यामध्ये खिळे मारले आहेत वगैरे वगैरे. अक्षरशः शेकडो खिळे त्या रस्त्यामध्ये दिसत आहेत. प्रायमा फेस आहे, म्हणजे तुमच्या अगदी प्रथम सकृतदर्शनी तुम्ही जेव्हा पाहाल तेव्हा तुम्हाला ते सुद्धा खिळेच वाटणार आहेत. परंतु असं सांगितलं गेलं आता महाराष्ट्र स्टेट रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडून एक पत्र जारी केलेलं आहे की हा सगळा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जनतेचा त्रागा, त्या रस्त्यावरनं प्रवास करणाऱ्या सर्व ड्रायव्हर लोकांचा त्रागा, हा त्रागा होणं, असा राग येणं, चिडचिड होणं हे सहज स्वाभाविक आहे. रात्रीच्या वेळेस हा पॅच लांबून दिसला नाही आणि साधारणतः एक तीन चार गाड्या पंक्चर झाल्याचं सुद्धा निदर्शनास आलंय. या सगळ्या लोकांचा एक गैरसमज झालेला की कोणीतरी या हायवेवर येऊन अशा गाड्या पंक्चर करण्यासाठी आणि पंक्चर झाल्यानंतर बेकाबू झालेल्या गाड्यांचा अपघात होऊन मनुष्यहानी व्हावी म्हणून असे खिळे मारलेत, अशा वाईट प्रवृत्तीच्या लोकांचं हे काहीतरी काम आहे, अशा पद्धतीने तो व्हिडिओ व्हायरल होतोय. आता जेव्हा एखादा व्हिडिओ असा व्हायरल होतो तेव्हा नॅचरली तो एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे असा अनेक ग्रुपमध्ये तो फिरत राहतो आणि मग समाजामध्ये एक समज पसरण्यासाठी जास्त कालावधी लागत नाही. आता बऱ्याच ठिकाणी या व्हिडिओच्या खाली या जिहादी प्रवृत्तींना आवर घाला, या जिहादी प्रवृत्ती कधी संपणार वगैरे, आता अशी वाक्य टाकून जर त्या व्हिडिओची शहानिशा न करता आपण जर ते व्हिडिओ व्हायरल केले आणि जर काही सामाजिक दंगे उसळले तर त्याला जबाबदार कोण? कारण म्हणतात तितकी ही गोष्ट इतकी सोपी नाही आहे, खूप मोठी सेन्सिटिव्ह गोष्ट आहे. आपण व्हिडिओ बनवतोय, आपण खरंच ते खिळे मारलेत किंवा नक्की काय आहे याची शहानिशा केली का? कदाचित कारमध्ये कुटुंब असेल, कुटुंबाची काळजी असते आणि दुसऱ्यांदा अनुभव आला मला असा, असं काहीतरी त्या व्यक्ती व्हिडिओमध्ये सांगतायत.
त्यांना जो त्रास झाला त्या त्रासाबद्दल माझं मन नक्कीच संवेदनशील आहे. परंतु जेव्हा एखाद्या जिहादी प्रवृत्ती, मग ती कोणत्या का धर्माची असे नका, परंतु नॉर्मली जिहाद हा शब्द जेव्हा येतो तेव्हा तो मुस्लिम कम्युनिटीसाठी वापरला जातो असं एक समाजामध्ये मानलं जातं. मग जर त्या लोकांची काहीही चूक नसताना असं काही त्या हायवेवर घडलंय का, असा जर प्रश्न आपण विचारला आणि त्या प्रश्नाचं उत्तर नेमकं तसंच आलंय. ग्राउटिंगच्या पद्धतीने ती एक प्रोसिजर आहे. एखाद्या मोठ्या रस्त्यावरचे जेव्हा क्रॅक्स दिसायला लागतात तेव्हा त्या सगळ्या तडा गेलेल्या ज्या काही बाजू आहेत रस्त्याच्या तिथे रिपेअर हाती घ्यावे लागतं. नाही तर ऐंशी, शंभर, एकशे वीस या स्पीडने जेव्हा फोर व्हीलर त्या तड्यावरनं जाऊ शकते तेव्हा कदाचित काही वेळा गाड्यांना अपघात होऊ शकतात किंवा ते तडे वाढून नंतर तो एक अपघाताचा पॅच ठरू शकतो. म्हणून एम एस आर डी सीनी स्वतः हे सगळे तडे दुरुस्त करण्याचं ठरवून ग्राउटिंग या पद्धतीमध्ये जे काही ते रिपेअर करण्यासाठी पद्धती वापरली जाते त्यामध्ये ॲल्युमिनियमच्या नोझल्स ह्या तडे गेलेल्या रस्त्याच्या पॅचमध्ये, मग तो जवळपास पन्नास ते शंभर मीटरचा पॅच त्या व्हिडिओमध्ये दिसतोय आणि शेकडो खिळ्यासारखं खिळे सदृश वस्तू ती दिसते आहे. खिळे मारले खिळे मारले असा सगळा प्रपोगंडा झाला आणि मग त्या जिहादी प्रवृत्तींकडे बोट दाखवलं गेलं. मग हे रात्री आलेच कसे, मग पोलिसांचं काही ऑब्झर्वेशन, काही तिथे बंदोबस्त नाही आहे का, मग याच्यामध्ये ड्रोनद्वारे असं काही करता येईल का, वगैरे वगैरे अनेक विचार माझ्या पण डोक्यात आले होते. पण जेव्हा clarification given by M S R D C, तिथल्या एका मोठ्या अधिकाऱ्याच्या सहीने जेव्हा हे पत्र बाहेर पडलं की ते खिळे नसून ते आमच्या ग्राउटिंग या पद्धतीचा भाग आहे आणि ॲल्युमिनियमच्या पत्र्याची ती नोझल्स आहेत. अर्थात ज्या ठिकाणी हे काम चाललं होतं त्याच्या पलीकडं आणि अलीकडं, अर्थात अलीकडं लावण्याची काही गरज नाही, पलीकडनं म्हणजे नागपूर साईडवरनं जालना साईडहून मुंबईकडे येताना डाव्या हाताच्या पॅचमध्ये ही नोझल्स दिसत आहेत. म्हणजेच जालना साईडकडनं नागपूर साईडकडनं मुंबईकडं जाताना, आपण पुण्यातनं बोलतोय म्हणून येताना असं गृहीत धरू आपण, त्याही एका पॅचमध्ये ही अशी नोझल्स लावलेली दिसली. आता डायव्हर्शन जेव्हा दिलं जातं तेव्हा ओळखायचं की पुढे काहीतरी काम चालू आहे. आणि डेफिनेटली जेव्हा हायवेवर कोणत्याही प्रकारचं काम चालू असतं तेव्हा त्या रस्त्याला डायव्हर्ट केलं जातं, त्याच्यापुढे बॅरिकेड्स लावली जातात, अगदी शंभर मीटर दीडशे मीटर अलीकडंपासून तो रोड ब्लॉक केला जातो. आता ही precaution M S R D सीने घेतली होती असं त्यांच्या पत्रात आहे.
प्रिकॉशन घेतली होती आणि मग ती एका कारनी किंवा एका गाडीनी कोणीतरी उडवली. आता तो काही आता लगेच संशोधनाचा तो विषय नाही आहे, ते सुद्धा शोधता येऊ शकतं की नक्की कोणी उडवलं. बरं, ते उडवल्यानंतर मग एम एस आर डी सीनी त्या आपल्या काम जिथं चाललं आहे तिथं त्यांनी एखादं रेड लॅम्प देऊन काही सुपरविजनसाठी, काही वॉचमनगिरी करण्यासाठी तिथं काहीतरी आपला कोणीतरी एक दोन माणसं का बसवली नाहीत, हा मूळ मुद्दा तिथे उपस्थित होतो. जर अशी माणसं तिथं बसवली, जोपर्यंत तुम्ही ती नोझल्स काढणार नाहीत तोपर्यंत मला असं वाटतं की तिथं सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं एक दोन माणसांचं तिथे कायमचं चोवीस तास तिथे बसणं गरजेचं होतं. आता ते बॅरिकेड्स उडवून ज्या कार पुढं गेल्या तेवढ्याच कार पंक्चर झाल्या असं त्या क्लॅरिफिकेशनच्या अनुषंगाने दिसून येत आहे. एक गोष्ट तर चांगली झाली की त्या हायवेवरती कुठल्याही अपप्रवृत्तीच्या व्यक्तींनी खिळे मारले नाहीत हे सिद्ध झालंय. यातून एक चांगली गोष्ट सिद्ध होते की जर इतक्या मोठ्या प्रमाणात टोल त्या रस्त्याला आहे तर इतक्या मोठ्या प्रमाणात टोल देऊन खिळे मारण्याची अपप्रवृत्ती असलेली माणसं केवळ त्यासाठीच जर तिथं जात असतील, जाण्याची मानसिकता ते बाळगत असतील, तर अशा मानसिकतेला हुडकून काढण्यासाठी मग आपल्याला प्रत्येक टोल नाक्यावरचं चित्रीकरण बघावं लागलं असतं. मग ते कोणत्या कारमध्ये संशयित वाटतात, मग ते कोण होते, कार कोणाची होती वगैरे वगैरे हा नंतरचा इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट झाला असता. परंतु आता हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एक चोवीस ते अठ्ठेचाळीस तास तरी जवळपास समाजामध्ये नको त्या गोष्टी पसरत गेल्या आणि मग काही लोकांना खूप उतावळेपणा असतो, अरे वा, अपप्रवृत्ती सापडल्या, बघा समृद्धी महामार्गावर असं झालं असतं, तसं झालं असतं, कित्येक कारला अपघात झाला असता, कित्येक कारवरचा ताबा, ड्रायव्हरचा ताबा हा सुटला असता, कारण पंक्चर म्हणजे टायर बस्ट झाली असती, इतके मोठे खिळे त्या हायवेवर मारलेले आहेत वगैरे वगैरे. आता हा समृद्धी महामार्ग नागपूरवरनं मुंबईला येणारा अंतर कमी करणारा मार्ग, सातशे एक किलोमीटरचा मार्ग, हा महामार्ग तयार झाल्यापासून याच्या बाबतीत काही ना काही चर्चा सुरूच आहे. परंतु आज जी चर्चा चालू आहे त्या चर्चेला एम एस आर डी सीच्या पत्राला महत्त्व देऊन विराम देणं गरजेचं आहे. जो काही समज गैरसमज समाजामध्ये पसरला आहे त्याविषयी ज्यांनी कोणी व्हिडिओ व्हायरल केला आहे त्याच्या वतीने as a YouTuber, as a एक कलाकार, एक नागरिक, एक सुज्ञ नागरिक म्हणून त्या व्यक्तीच्या वतीने मीच माफी मागतो, कारण या व्हिडिओची शहानिशा अर्थात तो कारच्या स्टिअरिंग व्हीलवर बसलेली व्यक्ती आहे, ती जालन्यापासून तो आलेला आहे, औरंगाबादच्या आसपास, संभाजीनगरच्या आसपास हे काहीतरी त्याला ॲल्युमिनियमची नोझल्स, खिळे सदृश वस्तू दिसल्या आणि तो मागे थांबला आणि मग त्याचा हा त्रागा झालेला. पुन्हा एकदा मी सांगतो की सहज स्वाभाविक आहे तो त्रागा, त्यांना कोणालाही काही दोष द्यायचा नाही आहे. एम एस आर डी सीला मात्र मी नक्की दोष देऊ शकतो, कारण ही ॲल्युमिनियमची नोझल्स जोपर्यंत निघत नाहीत तोपर्यंत तुम्हाला तो डायव्हर्शनचा बोर्ड, डायव्हर्शनसाठी केलेली व्यवस्था ही तिथे टिकून आहे का नाही हे पाहण्यासाठी तुमचीच माणसं तिथं नेमणं गरजेचं होतं. म्हणजेच थोडक्यात ह्युमन लाईफ व्हॅल्यूचा काहीही कळवळा या M S R D C या संस्थेला दिसून येत नाही. म्हणून त्यांनी ज्या कॉन्ट्रॅक्टरला हे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं त्यालासुद्धा या जनतेची काळजी हवी आहे आणि तो काळजी घेतो का नाही हे पाहण्याचं काम अर्थातच एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांचं आहे, कर्मचाऱ्यांचं आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरनी तिथे सुरक्षितता नीट ठेवली नाही म्हणून झालेल्या मनस्तापाला आणि झालेल्या पंक्चर, अर्थातच मनुष्यहानी काही झाली नाही म्हणून आपण त्या देवाचे आभार मानू. पण ज्या काही कार पंक्चर झाल्यात इतक्या वेगात येताना त्यांच्या कार उलटू पण शकतात, तर हा संभाव्य धोका त्या कॉन्ट्रॅक्टरनी, एम एस आर डी सीनी लक्षात घ्यावा. आणि इथून पुढं सातशे एक किलोमीटरमध्ये कधी ना कधी अशा दुरुस्तीचे प्रसंग अनेक वेळा उद्भवणार आहेत. आता नुकताच पावसाळा जोरात झालेला आहे, अजूनही पावसाळा बाकी आहे. यानंतरसुद्धा अशी परिस्थिती उद्भवू शकते की कुठल्या ना कुठल्या पॅचला तडे जाऊ शकतात, कुठल्या ना कुठल्या पॅचमध्ये काही ना काही दुरुस्त्या हाती घेऊ लागतात, त्या घ्याव्या पण लागतील, करावंही लागणार आहे लगेच. एका रात्रीत ती कामं उरकावी लागतात डायव्हर्शन देऊन, हे सुद्धा मी मान्य करतो. वाहता रस्ता असेल तर या दुरुस्ती करणंसुद्धा त्या त्या कॉन्ट्रॅक्टरला, त्या त्या डिपार्टमेंटला थोडंसं जिकिरीचं आणि कठीण जात असतं. जनता नक्कीच सहकार्य करेल, परंतु हे डायव्हर्शनचे बोर्ड्स आणि माणसांच्या नेमणुका याच्यामध्ये कधीही याच्यापुढे M S R D C आणि कॉन्ट्रॅक्टर लोक गाफील राहणार नाहीत अशीच मी आशा बाळगतो. आणि विनाकारण कोणत्याही कन्क्लुजनला येऊन जिहादी अपप्रवृत्तीच्या नावावर प्रत्येक गोष्ट खपवण्याचा प्रयत्न करून दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होण्यासारखं वातावरण जर आपल्या व्हिडिओने निर्माण होत असेल तर त्याची शहानिशा थोडीशी व्हिडिओ व्हायरल करण्याच्या आधी आपण कितीही टेन्शनमध्ये असलो, आपल्याला कितीही मनस्ताप झालेला असला तरी we are not the concluding authority to quote something, इतकं भान प्रत्येक सामान्य नागरिकांनी ठेवलंच पाहिजे कोणत्याही क्षेत्रात, कुठल्याही ठिकाणी कोणताही व्हिडिओ तयार करताना. असं एक जाणीवपूर्वक मी अतिशय नम्र आणि विनंतीपूर्वक प्रत्येक व्हिडिओ बनवणाऱ्या व्यक्तीला मी विनंती करतो.
कारण तुम्ही आम्ही दोन चार मिनिटाचे एक मिनिटाचा कुठला तरी असा व्हिडिओ बनवून जातो ज्याचा आपण कन्क्लुजन आपल्याच मताने काढलेलं असतं किंवा उगीचच एक दोन ठिकाणी नको त्या ठिकाणी चौकशा करून त्याला ॲथॉन्टिकेशन देण्याचा आपणच प्रयत्न करतो आणि नंतर ती गोष्ट निराळीच निघाली तर मात्र आपल्याला तोंडावर आपटल्यासारखं होणं किंवा यातून मग तुम्हाला काहीतरी धोका उत्पन्न नक्की होऊ शकतो याची जाण प्रत्येक व्हिडिओ बनवणाऱ्या व्यक्तींनी, प्रत्येक यूट्यूबरनी, प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी ही केलीच पाहिजे, ठेवली पाहिजे, हेही निश्चित. दुसरी गोष्ट, जाता जाता समृद्धी महामार्ग असो किंवा कुठलाही महामार्ग असो किंवा कोणताही रस्ता असो, ॲक्सिडेंट झाल्यानंतर फक्त व्हिडिओ काढत उभारणारी काही मंडळी जेव्हा बघतो मी तेव्हा मनस्वी चीड येते. त्यांनी आपल्या मनाला एकच प्रश्न विचारायचा, काय माझ्या कुटुंबातला असा काही अपघात झाला आहे तर मी असाच व्हिडिओ काढत गाफीलपणे उभा राहीन का? हा प्रश्न अंतर्मनाला जरा विचारायचा आहे आणि कृपा करून असलं घाणेरडी प्रवृत्ती कुणीही वापरू नका. अत्यावश्यक असेल त्या ठिकाणी व्हिडिओ काढा, पण चार जण मदत करा आणि एकाने कॅमेरा धरला हरकत नाही आहे. पण कॅमेरा धरणारीच माणसं जास्त दिसतात आणि मदतीला माणसं धावताना दिसत नाहीत. तिथं वेळ होतो आणि मग जो जखमी आहे त्याचा मृत्यू पण होऊ शकतो. त्यामुळं प्रायोरिटी ही द्यायची आहे, प्राधान्यक्रम हा जखमींना मदत करण्यासाठी दिला पाहिजे नागरिकांनी. व्हिडिओ काढण्यासाठी कृपा करून तसं काही प्राधान्यक्रमाने व्हिडिओज काढला पाहिजे. अशा मनोवृत्तीने तुम्ही वागत असाल तर त्यामध्ये थोडासा थोडासा बदल करा, जो एक माणुसकीचा बदल आहे. चला, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी मार्ग हा चर्चेत पुन्हा एकदा आला आणि म्हणूनच समज गैरसमज लोकांचे जे काही झालेत ते निघावेत या पद्धतीने एम एस आर डी सीनी क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे. M S R D C आणि कॉन्ट्रॅक्टर्स लोक याच्यापुढे नक्कीच जास्त काळजी घेतील कोणत्याही रिपेअरच्या वेळेस, अशी आशा बाळगतो. आणि कोणताही गैरसमज समाजाने करून घेऊ नये. जिहादी प्रवृत्ती हा शब्द वापरून जो व्हिडिओ व्हायरल होतोय त्याच्यावरनं कोणत्याही वेगळ्या समाजाने नाराज होण्याचं कारण नाही आहे. याच्यामध्ये क्लॅरिफाय झालेल्या गोष्टी आणि त्या क्लॅरिफाय झालेल्या गोष्टी एम एस आर डी सीकडनं पत्राद्वारे सुद्धा सर्व जनतेला त्यांनी कम्युनिकेट केलेल्या आहेत, वार्ताहरांना दिलेल्या आहेत, काही पेपरमधनं पण या बातम्या नक्की आलेल्या असू शकतात. आशा करूयात समृद्धी महामार्गाचा खूप चांगला उपयोग सगळ्या जनतेला व्हावा, नागपूर जिल्ह्याला व्हावा. नागपूर ते मुंबई प्रवास करणाऱ्या सगळ्या लोकांना, मराठवाड्यातून मुंबईकडे जाणाऱ्या लोकांचा वेळ वाचतोय, इंधन वाचतंय, ही सगळी सोयी सुविधा सगळ्यांना मिळाली पाहिजे, आनंदाने सगळ्यांचा हा प्रवास झाला पाहिजे, याच सदिच्छा आपण व्यक्त करू. आत्ता एकोणीस टक्के टोल वाढवलाय, नाराजी नक्कीच असणारी सामान्य माणसांची, पण इथंसुद्धा सामान्य नागरिक, कारने फिरणारे लोक समजूतदारपणा दाखवत आहेत. अर्थातच टोल इन्क्रीज झाला, वाढला तर त्याचा परिणाम बाकीच्या सगळ्या गोष्टींवर होऊ शकतो. एस टी बसेस या गोष्टींना तिकीटं वाढू शकतात, ट्रकनी जो काही माल येतो त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते. या सगळ्या गोष्टींचा परिणाम शेवटी सामान्यांच्या जीवनावर होतो. त्याच्यामुळं टोल वाढ करताना सरकारने सुद्धा थोडासा चारी बाजूंनी विचार केला तर नक्की सामान्य जनतेचं जगणं सुकर होईल, हे सुद्धा जाता जाता नमूद करावंसं वाटलं म्हणूनच. चला, पुन्हा एकदा समृद्धी महामार्गावर प्रवास करणाऱ्यांना लाख लाख कवी प्रविश्य यूट्यूब चॅनलच्या शुभेच्छा. कोणालाही कोणत्याही अपघाताचा प्रसंग कधीही येऊ नये. ड्रायव्हर लोकांनी सतर्कपणे या मोठ्या महामार्गावर ड्रायव्हिंग करायचं आहे. आपली कार आपण या महामार्गावर जायच्या आधी व्यवस्थित आपल्या आपल्या नेहमीच्या मेकॅनिककडनं चेक करून घ्या. टायरमधली हवा चेक करणं, ज्या काही आपण चेकिंग करतो हायवेला जाताना त्या प्रॉपरली करा, त्याचं नॉलेज मिळवा. कारला जर काही अपघात झाला तर त्या कारमध्ये कोणत्या कोणत्या सुविधा आहेत त्याच्याविषयी पण एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, तो खूप माहितीपूर्ण आहे. अशा व्हिडिओमधून जी माहिती मिळते ती नोट डाऊन करा. ती माहिती पाहत पाहत नोट डाऊन केलेले मुद्दे बघत तुम्ही ते शिकलं पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांनी खूप छानरित्या सांगितलं आहे की तुमच्या कारची रिमोटची बॅटरी संपली, कारचे दरवाजे लॉक झाले, चावी तर हातात आहे वगैरे वगैरे, आणि दार लॉक झालं, मग ते कसं काढणार, त्याचं प्रॅक्टिकल त्यांनी दाखवलं आहे. गाडीला अपघात झाला आहे आणि गाडीतनं बाहेर पडता येत नाही आहे तुम्हाला, मग ते मागचं सीट खाली केल्यानंतर त्याच्या मागं कसं एक बटण आहे आणि मग तिथून तुम्हाला थ्रू डिक्की तसं तुम्हाला बाहेर येता येतं, असंही दाखवलं गेलं आहे. अतिशय सुंदररित्या तो व्हिडिओ आहे. प्रत्येक कार होल्डरनी तो व्हिडिओ पाहिला पाहिजे किंवा आपापल्या मेकॅनिक लोकांना या माहिती असतात. जिथे कारचं तुम्ही इंटेरियर वगैरे करता त्या लोकांना पण माहिती असते, त्यांच्याकडून ही माहिती करून घेतली पाहिजे. जेव्हा तुमचे गेअर अडकतात आणि कार थांबते आणि अशा वेळेस तुम्ही जर एखाद्या दुर्गम चढावर वगैरे थांबलेला असाल तर तुमची कार मागे मागे येऊ शकते. अशी काहीतरी तुम्हाला अटीतटीची वेळ आल्यानंतर तो अडकलेले गिअर कसे काढायचे याच्याबद्दलसुद्धा विवेचन केलं गेलं आहे. त्या गिअरच्या इथला तुम्ही जे काय आहे ते कव्हर काढायचं आहे बाजूला आणि मग डाव्या हाताला म्हणजे गिअरच्या दांड्याच्या डाव्या हाताला एक येलो बटन दाखवलेलं आहे. ते येलो बटन दाबल्यानंतर ते अटकलेले गिअर क्लॅरिटी येते त्याच्यामध्ये, क्लिअर होतं आणि तुम्ही तुमची कार पुढे मागे लगेच घेऊन धोक्यापासनं दूर जाऊ शकता. तुम्हाला उद्भवलेल्या धोक्यातनं कसं तुम्ही बाहेर पडायचं आहे या सगळ्या सुविधा कारमध्ये दिलेल्या आहेत. अशा पद्धतीचा तो व्हिडिओ आहे. हायवेला प्रवास करणाऱ्या सगळ्या लोकांना किंवा घाट सेक्शनमधनं प्रवास करणाऱ्या सर्व कार होल्डर्सनी हा व्हिडिओ अत्यंत बघण्यासारखा आहे. मी मला दिसलेले दोन चार मुद्दे जे आठवले तेवढे मी सांगितलेत, परंतु हा व्हिडिओ खरोखर प्रिझर्व करण्यासारखा आहे आणि प्रत्येकाने यातून काहीतरी शिकण्यासारखं नक्की आहे. कारण कारनी प्रवास करणारे आपल्या कुटुंबाची जबाबदारी घेऊन कारमध्ये एखादा आपल्या कुटुंबातलाच व्यक्ती ड्रायव्हिंग व्हीलवर बसलेला असतो.
त्यामुळं त्याचा मनस्ताप कधीतरी हा वाचू शकतो. अशा पद्धतीचं त्याच्याकडं ज्ञान असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच या महामार्गाच्याच व्हिडिओमध्ये थोडीशी हे सुद्धा बोलता बोलता मला बोलावंसं वाटलं, पण ते आपल्या उपयोगी आहे मला असं वाटतं. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. एकमेकांमध्ये समज गैरसमज जे निर्माण होऊ शकतात ते समज गैरसमज सगळे दूर व्हावेत म्हणून हा व्हिडिओ व्हायरल करणं फार गरजेचं आहे. एकमेकात नक्की शेअर करा. ज्याने कोणी व्हिडिओ टाकला आहे त्याच्याविषयी माझ्या मनात काही कटुता नाही, परंतु विनंती नक्की करेन की असे व्हिडिओ जेव्हा व्हायरल करतो आपण तेव्हा थोडंसं आपण तारतम्य बाळगणं गरजेचं आहे. शब्दांचा वापर आपण काय करतो आहे, त्याच्याने कोणाला एखाद्याला दुखावलं जाऊ शकतं का, किंवा त्याच्यातून अजून काही विपरीत घडू शकेल का, किंवा त्याच्यातून त्या जिहादी प्रवृत्तींना अजून वेगळी आयडिया मिळू शकते का, या सगळ्या गोष्टींचा विचार विनिमय आपल्या मनात झाला पाहिजे आणि नंतरच आपण कॅमेरा ऑन केला पाहिजे असं सुद्धा नमूद करू इच्छितो मी. त्यांनी सांगितलं की माझा हा दुसरा तिसरा अनुभव आहे, मला रिस्पॉन्स मिळत नाही, मी पोलिसांना फोन केले अनेक वेळा, त्या त्यावेळेस पोलीस लोक लगेच येत नाहीत, हायवेची अथॉरिटी जी आहेत त्यांचेसुद्धा नंबर लागत नाहीत, ते सुद्धा येत नाहीत, जिथे मला त्रास झाला त्या ठिकाणापर्यंत ती लोकं पोहोचण्यासाठी खूप उशीर होतो आहे, त्याच्यामुळं लोकांची काय काळजी आहे का नाही वगैरे असा त्रागा त्यांनी व्यक्त केला आहे. तोही सहज स्वाभाविक आहे. त्यांना जर असा अनुभव आलेला असेल तर एम एस आर डी सीनी स्वतःमध्ये सुधारणा करण्यास खूप स्कोप आहे. सर्व कंत्राटदार आणि M S R D C यांना नम्र विनंती, अशी वेळ कोणत्याही प्रवाशावरती येऊ देऊ नका. कुठल्याही कार होल्डरला, कुठल्याही ट्रकच्या व्हीलवर बसणारा स्टिअरिंग व्हीलवरचा ड्रायव्हर हा एकतर लांबच्या प्रवासात ड्रायव्हिंग करून कंटाळलेला असतो, त्याला इच्छित स्थळी पोहोचणं हेच त्याचं ध्येय असतं आणि त्याच्यामध्ये विनाकारण जर अडथळे निर्माण होत असतील तर त्याचा त्रागा होणं सहज आणि स्वाभाविक असतं. या गोष्टी समजून घेऊन दोन्ही बाजूंनी एक चांगला रॅपो एकमेकांमध्ये निर्माण केला गेला पाहिजे. टोल भरणाऱ्या व्यक्तीला त्याच्या सर्व मिळणाऱ्या सुविधा या मिळाल्याच पाहिजेत, हा त्याचा हक्क आणि अधिकार आहे. ही गोष्ट एम एस आर डी सीने कधीही विसरता कामा नये. हाच एक जाता जाता छोटासा सल्ला. धन्यवाद.